छत्रपती संभाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, धर्मवीर उमाजी नायकांचा. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
गावाचा विकास गावाचा विकास आमच्या मागण्या मान्य करा,
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
माहुली या ठिकाणी माहुली गावच्या अनेक प्रश्नांच्या संदर्भात आम्ही माहुली ग्रामपंचायतला वेळोवेळी सातत्यानं समक्ष भेटून असेल किंवा पत्राद्वारे काही गोष्टींच्या मागण्या केल्या. त्यामध्ये दलित समाजाचा निधी असेल, गावचा क्रीडा निधी असेल किंवा इतर निधी आलेला आणि झालेली विकास कामं त्या संदर्भात प्रश्न मांडत असताना ग्रामपंचायतकडून कोणतंही उत्तर आम्हाला व्यवस्थित पद्धतीने आलेलं नाही. त्या संदर्भात आम्ही बी डी ओ यांना पत्र दिलं आणि आज या ठिकाणी आम्ही बेमुदत ठिय्या आंदोलनासाठी बसलेलो आहे. माहुली गावातील अनेक प्रश्न अप्रलंबित तसेच राहिलेले आहेत. अगदी ते घनकचरा सांडपाण्याचा प्रश्न असेल, प्रकल्प असेल, अतिशय बेकार परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी आहे. माहुली गावासाठी व्यायामशाळा मंजुरी होऊन व्यायामशाळा अगदी व्यवस्थित चालत असताना ती व्यायामशाळा आता तुम्ही त्या बॅनरवर बघत असाल, अतिशय बेकार परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी आहे. अनेक प्रश्न ह्या गावचे ह्या ठिकाणी मांडत असताना ग्रामपंचायतकडून कुठलंही उत्तर व्यवस्थित येत नाही. कुठल्या एखाद्या कामासाठी विचारणा केली तर आमच्याकडे पैसे नाहीत ह्या पद्धतीने उत्तर येत आहे. काल परवा आम्ही ते पत्र दिल्यानंतर घरकचरा सांडपाण्याच्या प्रकल्पासाठी त्यांनी लगेच पाईपलाईन केली, पाईपा आणल्या, टाकल्या. मग ह्या पैसा एका दिवसात येतोय कुठून? हे अनेक प्रश्न घेऊन आम्ही आज या ठिकाणी बसलेलो आहे. आम्हाला गावच्या विकासासाठी समाधानकारक आणि गावचा विकासात जे प्रलंबित प्रश्न मार्गी लागत नाहीत तोपर्यंत आमचं बेमुदत हे आंदोलन या ठिकाणी सुरूच राहणार आहे. कारण ही अवस्था जी गावाची झाली त्या ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे हा आमचा पहिला प्रश्न आहे. आम्ही बीडीओला सुद्धा तेच विचारतोय, तिथल्या ग्रामसेवकांना पण तेच विचारतोय. आपल्या गावच्या राजकारणासाठी गावाचं जर वाटोळं होत असेल, त्यांना देऊन जर ह्या खुर्चीवर बसवत असेल तर ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे हा आमचा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि जोपर्यंत आमचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत बेमुदत हे आंदोलन चालूच.